बुधवार दिनांक सतरा एप्रिल रोजी सिन्नर शहरातील भारतीय जनता पार्टीच्या मध्यवर्ती कार्यालयात एमपीएससी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या तालुक्यातील दहिवडी येथील अर्चना संभाजी वाघ धाकतोडे या युवतीचा भव्य सत्कार करण्यात आला. ही युवती पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा पास होऊन पी एस आय पदी तिची निवड झाली आहे. अर्चना वाघ या दोन वर्षांपासून वनरक्षक या पदावर कार्यरत होत्या. आपले कर्तव्य बजावत असताना त्यांनी एमपीएससी परीक्षेची तयारी करत परीक्षा दिली. ही परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांनी वनरक्षक पदाचा राजीनामा देत पोलीस उपनिरीक्षक म्हणून देशसेवा करण्याचे ठरवले आहे. अर्चना वाघ या पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा पास झाल्याचं सिन्नर तालुका भाजपाचे सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख तथा तालुका प्रभारी जयंत बाबू आव्हाड यांना कळताच त्यांनी सिन्नर येथील भाजपाच्या मध्यवर्ती कार्यालयात त्यांना आमंत्रित करून भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, देवयानी वाघ, प्रियंका द्विवेदी, मुकुंद खर्जे, विशाल क्षत्रिय यांच्यासह भाजपाच्या असंख्य कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पी एस I Archana वाघ यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अनेकांनी त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या व त्या आपल्या कार्यातून गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देतील असा विश्वास जयंत बाबू आव्हाड यांनी व्यक्त केला. गेल्या साठ वर्षांपूर्वी म्हणजे एकोणावीसशे पासष्ट साली जयंत बाबू आव्हाड यांचे वडील डी पी आव्हाड हे देखील पी एस आय म्हणून देशसेवेत रुजू झाले होते. सिन्नर तालुक्यातून पहिले पी एस आय होण्याचा मान डी पी आव्हाड यांना मिळाला होता. त्यानंतर सिन्नर तालुक्यातून हजारो युवक युवती पोलीस खात्यात पोलीस कर्मचारी तसेच फौजदार म्हणून भरती झाले आहेत. या प्रसंगी भाजपाचे असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
आदरणीय अर्चना वाघ मॅडम यांची पी एस आय म्हणून नियुक्ती झालेली आहे आणि मॅडमचा सत्कार हा अतिशय सौजन्याने आणि एकदम आनंदाच्या उत्साहात येथे पार पाडलेला आहे. आणि एक स्त्री, एक गृहिणी ही संसार सांभाळून आणि अनेक परीक्षा देऊन आणि एकाच वेळेला तीन तीन विषयांचा म्हणजे येथे निर्णय लागून आणि त्या उत्तीर्ण होऊन एकाच वेळेला त्यांच्यावरती किती आनंदाचा वर्षाव झालेला आहे हे आत्ताच आम्ही मॅडमशी चर्चा केली तेव्हा आम्हाला अनुभवास मिळालेला आहे. एक स्त्री संसार सांभाळून, पती, मुलगा या सगळ्या गोष्टी सांभाळून आज एक आदर्श पी एस आय हे स्थान त्यांना प्राप्त झालेलं आहे. ही एकदम उत्साहाची आणि आनंदाची गोष्ट आहे, त्याचप्रमाणे कौतुकाची सुद्धा गोष्ट आहे. म्हणून मॅडमचं मनपूर्वक धन्यवाद.
अर्चना वाघ धाकतोडे यांचे पी एस आय पदी नेमणूक झाली. ही तालुक्याच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची आणि चांगली घटना घडलेली. मूळचे दहिवडी स्थित असलेले त्यांचं सासर आणि चूल आणि मूल यांच्यामध्ये अडकून न पडता बारा वर्ष लग्नाला होऊन सुद्धा या ठिकाणी आपल्या ध्येयाने त्या प्रेरित झाल्या आणि त्यांनी ह्या ज्या परीक्षा आहे, स्पर्धा परीक्षा आहे, याच्यामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती त्यांनी सहभाग घेऊन जास्तीत जास्त स्टडी करून त्यांनी निश्चितपणे पी एस आय पदाला आता गवसणी घातलेली आहे. त्यांचं आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने निश्चितपणे अभिनंदन केलं पाहिजे. त्याचप्रमाणे हा आदर्श सर्व स्त्रियांनी घ्यावा अशी मी या ठिकाणी भाजपच्या वतीने विनंती करतो.
अर्चना संभाजी वाघ उर्फ धाकतोडे ही युवती पी एस आयच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन थोड्याच दिवसांमध्ये शासकीय नोकरीमध्ये रुजू होणार आहे. खरं तर अनेक युवक युवती वेगवेगळ्या परीक्षा देऊन एखादी नोकरी मिळवण्याचा कसोशीने प्रयत्न करतात, परंतु अर्चना हिने वनरक्षक या पदी सुद्धा ती सिलेक्ट झाली. दोन महिने तिथे तिने ती तिचा कारभार सांभाळला. आता पी एस आय या पदावर ती सिलेक्ट झालेली आहे आणि दारूबंदी खात्यात सुद्धा तिचं सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे एकच युवतीचं तीन तीन ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यापैकी एक पी एस आय पोलीस खात्यामध्ये तिने रुजू व्हायचं ठरवलेलं आहे. आजपासून साठ वर्षांपूर्वी एकोणीसशे पासष्ट साली माझे वडील डी पी आव्हाड हे सिन्नर तालुक्यातले पहिले पी एस आय म्हणून रुजू झाले आणि तीच परंपरा पुढे राखत आज या सिन्नर तालुक्यामध्ये शेकडो युवक युवती पोलीस खात्यामध्ये भरती झालेले आहेत. याचा आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या आम्हा सर्वांना सार्थ अभिमान आहे. अर्चना हिचा विवाह होऊन बारा वर्ष झालेली आहे. तिला दहा वर्षाचा एक मुलगा सुद्धा आहे. संसार सांभाळून आणि शिक्षण घेऊन तिने ही मोठी उडी जी गाठलेली आहे त्याबद्दल सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही तिचं मनपूर्वक अभिनंदन करतो. तिचा आज सत्कार केला. तिच्या भावी वाटचालीस आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
यावेळी सत्काराला उत्तर देताना पी एस I Archana वाघ यांनी गोरगरीब जनतेला नेहमी सहकार्य करण्याची भूमिका घेईल असे आश्वासन भाजपाच्या पुढाऱ्यांना दिले. न्यूजसाठी यश धनगर.
माझे नाव अर्चना संभाजी वाघ. माझे मूळ गाव दहिवडी, तालुका सिन्नर. मी दोन हजार एकवीसची पी एस आय हे पदी माझी निवड झालेली आहे आणि त्याबद्दल माझं म्हणजे माझ्या लग्नाला आत्ता पूर्ण बारा वर्ष पूर्ण होतील आणि माझा एक मुलगा दहा वर्षाचा आहे. मला ही म्हणजे हे पद मिळवणे माझ्यासाठी सोपं नव्हतं, पण माझ्या घरचे, माझे सासू सासरे, माझे आई वडील आणि माझे मिस्टर यांच्या सपोर्टमुळे मी आज या पदाला गवसणी घालू शकते. कारण एक एक मुलगी एक लग्न झाल्यावर तिच्यावर खूप जबाबदारी असतात ती आणि ती माणसांचा सपोर्ट असल्याशिवाय, म्हणजे घरातल्या फॅमिली मेंबरांचा सपोर्ट असल्याशिवाय ती काहीच करू शकत नाही. आणि माझ्या आणि एक माझं नशीब चांगलं आहे का मला सासरचे लोक खूप चांगले भेटले आणि त्यांनी मला खूप सपोर्ट केला. त्यांच्या सपोर्टमुळे आणि माझ्या प्रयत्नामुळे मी आज इथे पोहोचलेले आहे. माझा हा प्रवास सोपा नव्हता. मला हे पद हे करायला मला पूर्ण पाच सहा वर्ष लागले, त्याच्यानंतर मला हे पद भेटले. आणि कारण एक मुलगी असली तिला आई वडिलांचं पूर्ण म्हणजे तिला जास्त हे नसतं, पण एकदा लग्न झाल्यावर एकदा मुलांची जबाबदारी असते, पूर्ण घरातले पाहुणे हे सगळं सांभाळून मला अभ्यास करायला लागला. त्यासाठी मी फक्त लायब्ररी म्हणजे क्लास न जॉईन करता फक्त लायब्ररी केली होती. सकाळी सात ते संध्याकाळी सात पर्यंत मी लायब्ररीत अभ्यास करायचे.
त्यानंतर मी दोन हजार वीसला एक्झाम दिली होती, त्याच्यामुळे मला थोडंसं अपयश आलं, पण न खचून जाता आणि मला घरच्यांनी खूप सपोर्ट केला, तू करू शकते. मी परत पुन्हा ही झाली आणि पुन्हा मी दोन हजार एकवीसला चांगला अभ्यास केला आणि मी या पदाला गवसणी घातली आणि मी ही परीक्षा चांगल्या मार्कांनी पास झाले. आणि आता मी पी एस आय या पदी निवड झाल्या झाल्यानंतर मी ह्या मला एक आनंद आहे की मी ह्या आपल्या म्हणजे तालु आपला सिन्नर तालुका किंवा आपल्या महाराष्ट्राचे जे म्हणजे गुन्हेगारी कमी करण्यासाठी मी प्रयत्न जरूर करेन.